एक म्हण आहे, जो होता है अच्छे के लिए होता है. त्याच म्हणीप्रमाणे Digras नगरपालिकेतील तीन प्रभागांची निवडणूक ही स्थगित होऊन पुढे ढकलण्यात आली आणि पुन्हा एकदा उमेदवारांना भरपूर वेळ मिळाला. प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन भेटी घेता आल्या. त्याचा फायदा निश्चितच ह्या उमेदवारांनी पुरेपूर घेतला असावा. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. Digras विधानसभेत असो वा छोट्या मोठ्या वेगवेगळ्या निवडणुका असो, या ठिकाणी राज्याचे मंत्री संजय राठोड आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे विद्यमान खासदार संजय देशमुख यांचेच वर्चस्व आपल्याला अनेक वर्षापासून पाहावयास मिळत आहे. परंतु यावेळी Digras नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार लक्ष्मीबाई मेहता या विजयाच्या वाटेवर वाटचाल करीत आहेत. त्या भरघोस मताने निवडून येऊन भारतीय जनता पार्टीचा झेंडा Digras नगरपालिकेत फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत असे एकंदर वातावरणावरून दिसून येत आहे. दर्शकांनो, Digrasचे व्यापारी बांधव, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसह सतीश मेहतांच्या संपूर्ण टीमने अहोरात्र मेहनत घेऊन भारतीय जनता पार्टीचा पहिला उमेदवार हा विजयी करून Digrasमध्ये एक नवा इतिहास रोवणार असल्याचे वक्तव्य केले आहे आणि तसा मतदारांकडून अभूतपूर्व प्रतिसादही मिळत आहे. विशेष म्हणजे एकूण पंचवीस न उमेदवारापैकी दोन्ही पक्षाचे बारा बारा उमेदवार निवडून येतील आणि भाजपाच्या एकमेव उमेदवार लक्ष्मीबाई मेहता रिंगणात असतील. जर असे झाले तर उत्तर प्रदेशमध्ये बहन मायावतीच्या पद्धतीने तीन वेळा मुख्यमंत्री झाल्या त्याच धर्तीवर लक्ष्मीबाई मेहता या उपाध्यक्ष पदासाठी निश्चितच दावा करतील. एकंदर सर्व गणित हे अचंब्यात टाकणारे घडत आहे. पाहुयात अवघ्या काही तासानंतर Digras नगरपालिकेच्या निवडणुकीत नेमका कोणत्या पद्धतीचा थरार आपणास पाहावयास मिळणार आहे, नेमके कोणत्या भाऊचे पारडे या नगरपालिकेत जड होणार आहे. दर्शकांनो, आपल्या हृदयाचे ठोके कमी जास्त होऊ देऊ नका, कारण आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी मूकनायकची टीम लवकरच आपल्यासोबत आपल्यापर्यंत पोहोचणार आहे आणि या निवडणुकीचा आढावा आणि भविष्यात कोण उमेदवार येतील, कुणाचा नगराध्यक्ष येतील यावर चर्चा सविस्तर चर्चा करणार आहे. तत्पूर्वी पाहत राहा Muknayak News Channel, सदैव आपल्या सोबत आहे. जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. धन्यवाद.